मांजरीची नाळ तुम्हाला करोडपती बनवू शकते, तर कसे काय, तर जाणून घेऊया. मांजरीची नाळ म्हणजे मांजराच्या जन्माच्या वेळी तिच्या पिल्लांसोबत असलेली नाळ. भारतीय परंपरेत आणि काही तांत्रिक प्रथांमध्ये मांजरीची नाळ दुर्मिळ आणि शक्तिशाली मानली जाते. मांजरीची नाळ माहिती आणि उपयोग, आर्थिक समृद्धी आणि संपत्तीचे आकर्षण मानले जाते. ही नाळ घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवल्यास धनसंपत्ती वाढते आणि आर्थिक स्थैर्य निर्माण होते. विशेषतः काळ्या रंगाच्या मांजरीची नाळ विशेष प्रभावी आणि शक्तिशाली मानली जाते. ह्या जारीचा उपयोग वशीकरण आणि तांत्रिक प्रयोगात केला जातो. विशेष म्हणजे दिवाळीची रात्र लक्ष्मीपूजन या दिवशी त्या जारीला स्वच्छ धुवून तिला शेंदूर लावून तिला हळद कुंकू अर्पण करून अत्तर लावून तिची विधिवत पूजा करावी आणि माता महालक्ष्मीचा जप करावा. अशा अकरा माळी जप केल्यानंतर त्या जारीमध्ये एक विशेष गुणधर्म निर्माण होतात आणि ती जार आपल्याला लक्ष्मी आकर्षणासाठी मदत करते, फलदायी ठरते. तसेच काही शाबरी मंत्र तिच्यावर अनुष्ठान करून जर ती सिद्ध केली तर ती कायमस्वरूपी स्थिरता, ऐश्वर प्रदान करते. अशी ही मांजरीची जार जर आपल्याला मिळाली तर तिचा योग्य वापर आपण करावा. महत्त्वाची सूचना म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी कोणीही पशुहत्या करू नये. नैसर्गिकरित्या जर ती नाळ प्राप्त झाली तरच ती फायदेशीर ठरू शकते, अन्यथा तिचा काही उपयोग होणार नाही.